आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहकारनगर पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हा सहकारनगर पोलीस ठाण्यात हजर असताना पोलीस अंमलदार अमोल पवार व महेश मंडलिक यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मोकामध्ये वॉन्टेड असलेला आरोपी राजकुमार परदेशी हा बालाजीनगर येथील रजनी कॉर्नरजवळील धनकवडे हॉस्पिटल इथं मित्राला भेटण्यासाठी थांबलाय अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरची बातमी सहकार नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांना कळवली त्यांनी लागली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व अंमलदार यांची टीम तयार करून त्यांना सूचना व वा मार्गदर्शन करून बातमीच्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले त्यानुसार सहकार नगर येथील स्टेशन तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकून आरोपी ताब्यात घेतले ताब्यात घेतलेल्या इसमास त्याचे नाव व पत्ता विचारले तेव्हा त्यानं त्याचं नाव राजकुमार श्यामलाल परदेशी वैवर्ष सव्वीस राहणार सर्वे नंबर तेवीस ओब्लिक दहा मोरेचाळ धनकवडी हॉस्पिटल जवळ रजनी कॉर्नर बालाजीनगर धनकवडी पुणे सध्या राहणार ग्राम रामपूर पोस्ट लालगंज जिल्हा प्रतापगड राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले सदर आरोपी हा सहकार नगर पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात तीनशे तेवीस एकशे त्रेचाळीस एकशे चव्वेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास चारशे सत्तावीस पाचशे चार पाचशे सहा आर्म ऍक्ट कलम चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट कलम तीन व सात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक आय तीन तीन दोन तीन चार गुन्ह्यात वॉन्टेड आरोपी असल्याने त्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे सदर आरोपी याच्यावर खुनाचा प्रयत्न गंभीर दुखापत मारामारी असे एकूण चार गुन्हे दाखल आहेत सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी वगैरे करत आहेत सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्थना पाटील सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी वग्याणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे पोलीस निरीक्षक गुणे उत्तम भजनावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटबड पोलीस अंमलदार अमोल पवार महेश मंडळी किरण कांबळे बजरंग पवार चंद्रकांत जाधव अमित पदमाळे सागर कुंभार खंडू शिंदे विशाल वाघ सागर सुतकर योगेश ढाले महेश भगत यांनी केलेली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर